स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घरामध्ये दही घट्ट कसं लावायचं आणि दही लावताना ज्या बारीक बारीक आपल्याकडनं चुका होतात त्या कशा टाळायच्या ते आज आपण पाहणार आहोत. आता मी जे दही लावण्यासाठी दूध घेतलेलं आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. त्या दुधाचे मी दोन भाग केले. एक भाग 1/4 भाग घ्यायचा आणि एक 3/4 भाग जो आहे तो आपण दूध उकळवण्यासाठी ठेवायचा आहे. आणि हे विरजनासाठी दही आहे. हे दही आपण जे विरजनासाठी लावतो ते ही एक महत्त्वाची गोष्ट आहे दही लावताना, की आपण विरजनासाठी जे दही लावतो ते घट्ट असलं पाहिजे. ते दही जर पातळ असेल तर तुम्ही कितीही व्यवस्थित दही लावलं तरी तुमचं दही घट्ट लागणार नाही. त्यामुळे विरजन जे तुम्ही दूध दही लावण्यासाठी वापरता ते एकदम घट्ट अशा पद्धतीचं असलं पाहिजे. आता आपण जे दूध घेतलेलं दुधामध्ये विरजनासाठी जे दही घालतोय ते दूध जे घेतलेलं आहे ते एकदम थंडगार फ्रीजमधलं दूध आहे. त्या थंड दुधामध्ये आपण दही लावतोय. ही माझी स्वतःची दही लावण्याची पद्धत आहे. मी बरीच वर्षापासून हीच पद्धत फॉलो करते. माझं दही एकदम घट्ट लागतं. अशा पद्धतीनं आता आपण दूध आपलं उकळतं आहे. दूध पूर्ण उकळून घेते मी आणि अशा पद्धतीनं दूध उकळून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि हे उकळतं दूध आणि हे आपलं जे थंड दूध आहे ज्याच्यामध्ये आपण विरजण घातलं आहे हे दोन्ही इतक्या वेळ आपण एकत्र करायचे ह्या दोन्ही पातेल्यामध्ये अशा पद्धतीनं की आपल्या दुधाला फेस आला पाहिजे. ही एक महत्त्वाची टीप आहे. दुधाला व्यवस्थित फेस आला की समजायचं की आपलं जे दही लावणार आहे ते आपलं एकदम घट्ट लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित फेस आल्यानंतर अशा जागेवर ठेवायचे की जिथे कोणाचाही हात लागणार नाही, कुठेही धक्का लागणार नाही. अशा पद्धतीनं झाकण लावून ठेवायचे आणि 12 तासानंतर आपलं दही रेडी. एकदम घट्ट दगडासारखं दही लागतं. आपल्याला प्रत्येक वेळ फेस्टिवलसाठी किंवा घर रोजसुद्धा आपल्याला दही खायला आवडतं तेव्हा अशा पद्धतीनं नुसतं दही साखर जरी तुम्ही खाल्लं तरी श्रीखंड खाल्ल्यासारखं दही आपलं तयार होतं. अशा पद्धतीनं या दोन्ही या पातेल्यातून दुसऱ्या पातेल्यामध्ये अशा पद्धतीनं जोपर्यंत फेस येत नाही तोपर्यंत आपलं दही दूध एकत्र करायचं दोघांमध्ये आणि असं झाकण ठेवायचं लावून. आता आपलं दही तयार आहे. हे 12 तासानंतर आपण दही लावलेलं आहे. बघा दही किती घट्ट लागलं आहे. आपण काय काय गोष्टी फॉलो केलेल्या आहेत. दूध मी क्रीम काढलेलं दूध घेतलेलं आहे, दूध थंड घेतलेलं आहे फ्रीजमधलं. फ्रीजमधल्या थंड दुधामध्ये विरजण मिक्स केलेलं आहे आणि दूध उकळून आपण विरजण लावलेलं दूध आणि गरम केलेलं दूध एकत्र करून अशा पद्धतीने दही लावलं आहे. ही प्रोसिजर फॉलो करा आणि मला कमेंट करा तुमचं दही कसं लागतंय ते. हीच पद्धतीनं मी माझं दही लावते आणि माझं दही एकदम परफेक्ट बनतं. बघा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.